नमस्कार. ज्या क्षणाची तुम्ही वाट पाहताय, उत्सुकता उत्सुकता प्रत्येकामध्ये असते, प्रत्येक गोष्टीत असते. एखादा एपिसोड आपण बघितला आणि तो उत्सुकतेसारखे काही त्याच्यात स्टोरी असेल तर दुसरा पार्ट कुठेतरी आपण त्या यूट्यूब किंवा याच्यावर शोधत असतो. मी तर म्हणेन हा सुद्धा तुम्ही शोधाल, म्हणून जास्त वेळ न दवरता मेन मुद्द्याला मी सुरुवात करतो. मॅडम नमस्कार, मी तुमचं स्वागत आमच्या कुडाळमध्ये करतोय.
नमस्कार. Thank you very much.
समस्त कुडाळवासियांतर्फे
धन्यवाद.
कुडाश्वरच्या चरणी आलाय तुम्ही आणि कुडाश्वरच्या जे भक्त आहेत नाडकर्णी कुटुंब, त्यांच्या संपर्कातून तुमची माझी ओळख झाली आहे. नक्कीच ईश्वरी कृपा तुमच्यावर राहणार एवढं मी तुम्हाला सांगतोय. असे संकेत मला दिसत आहेत, कारण मी बरंच सायकोलॉजी, बाकी अध्यात्म, प्रत्येक टॉपिकला थोडा थोडा अभ्यास केला आणि काही भेटी घडतात, काही घटना घडतात, त्याला काहीतरी एक बेसिक लाईन असते.
हं.
जसं आपल्या ह्याच्यामध्ये कराओकेचं गाणं गायचं असेल तर कराओकेचा ट्रॅक असेल तरच सिंगर छानपैकी गाऊ शकतो.
बरोबर. हो.
तर मी तर म्हणतोय कुडाळला येण्यासाठी काहीतरी असा तुम्हाला ट्रॅक भेटणार आहे कदाचित, असं मी म्हणतो, कारण मी ज्योतिषी नाही आहे, पण मी संकेत मला कळतात.
बरोबर.
तर कुडाळात हा असा ट्रॅक जर चांगला मिळाला आहे तर नक्कीच तुमचं जे काय करायचं राहून गेलंय करा ओके करा, ते तुम्ही करा ओके असं म्हणून मी सुरुवात करतोय.
बरोबर. करेक्ट. क्या बात है! नक्की. नक्की.
आणि पुन्हा एकदा मॅडमांच्या अशा चांगल्या व्यक्तिमत्वाशी ओळख करून दिल्यामुळे पुन्हा एकदा मणी नाडकर्णी यांचं आठवण करून मी ह्या आपल्याशी संवाद साधण्याचा म्हणण्यापेक्षा तुम्ही थेट आमच्या व्ह्युअर्सशी संवाद साधलात तर बरं होईल.
नक्की, नक्की.
सुरुवात.
अ, संगीत, गीत हे प्रत्येकाच्या आवडीचा विषय असतो आणि प्रत्येकजण अ, आपलं काम करताना म्हणजे महिला असो, you know ती किचनमध्ये गुणगुणत असते जेवण करताना, लंच ब्रेकमध्ये, बाथरूममध्ये, एव्हरी वन हॅज, प्रत्येकामध्ये तो एक बाथरूम सिंगर दडलेला असतो. असं काही जरुरी नाही आहे की आपल्याला त्याचं फार प्रशिक्षण असलं पाहिजे आणि तरच आपण गाणं म्हणू शकतो, असं काही गरजेचं नाही आहे. तर मला स्वतःला खूप ह्याची आवड आहे आणि एक तणावमुक्त जीवन जगण्यासाठी म्हणून हा एक कॉन्सेप्ट सुरू केला आहे की जेथे येऊन कोणीही हिंदी, मराठी, चित्रपट संगीत असो, भक्तिगीत असो, भजन असो, English, you know any kind of song तुम्ही तिथे येऊन म्हणू शकता. एक आपण घरी म्हणणं आणि एक प्रोफेशनल साऊंड सिस्टमवरती आपला स्वतःचाच आवाज आपल्याला वेगळा भासतो. जेव्हा आपण ते इको वगैरे, जेव्हा बेज वगैरे लावतो, त्या स्वतःचाच आवाज आपल्याला जरा वेगळा भासतो. आणि या सगळ्या आवडीतून, म्हणजे हा एक छंद आहे, या छंदातून हे एक संकल्पना की एक कराओके क्लब आम्ही सुरू केला इथे.
सुंदर. मी तर म्हणतोय तुम्ही ज्या पद्धतीने ज्या वेने सांगताय त्याच्यात फिलिंग्स आहे असं मी म्हणेन.
हो,
मी पत्रकारितेत काम करताना दोन प्रकारच्या पत्रकारिता आहेत म्हणतो, एक फिलिंग बेस्ड जर्नालिझम आणि डिलिंग बेस्ड जर्नालिझम. म्हणजे त्याला चांगल्या अर्थाने घेतलं तर ॲडशिवाय पेपर चालत नाही, मग ते जाहिराती घेतल्या पाहिजे.
बरोबर.
आणि दुसरं आहे फिलिंग बेस्ड, म्हणजे मला वाटलं ना त्याच्यावर अन्याय झाला आहे, मला काय मिळू देत नको, पण मला त्याच्यावर चार लाईन लिहून त्याला न्याय मिळवून द्यायचा आहे, म्हणजे भावना. तर मी तर म्हणतोय तुमचा व्यावहारिक सेटअप जरी दिसला तरी काहीतरी त्याच्या मागे नक्कीच भावना दडल्या असं मला दिसतंय.
भावना, बरोबर.
माझ्या नजरेतून, माझ्या त्या बुबुळामधून ते टिपलं जातंय.
बरोबर.
मी साधारण तीन तासापासून हे रेडी करतोय सकाळपासून तुमचा ज्या भावनेने बोलताय भावनेतलं.
बरोबर.
आणि मॅडम तुम्हाला तुम्हाला गाण्यासाठी जसे सूर लागतात तसं वेदना खरी आहे की खोटी आहे माणसाची हे ऐकण्यासाठी जो एक स्वर असतो सा रे ग म प ध नि सातला, तो कशा वेदनेतून बोलतोय ते मला कळतं की मॅडम पैसे कमवायला आलायत का पॅशन म्हणून आलाय.
हं. बरोबर. नाही नाही नाही, पॅशन म्हणून आहे.
मी तर म्हणेन, मी तर म्हणतोय पॅशन म्हणून तुम्ही आलाय. आणि तुम्हाला एक लक्षात ठेवा, ज्या अपेक्षेने आलाय नक्कीच तुमच्या पूर्ण होतील.
<laughs> हं.
कारण आम्ही कुडाळवासीय, आम्ही सिंधुदुर्गवासीय, खरेच आम्ही प्रेमाचे भुकेलेले आहोत.
हं.
आणि ते संगीत प्रेमी तर तुम्हाला नाडकर्णी साहेब सांगतील, सारेगमाच्या स्पर्धामध्ये तर KUDAL तर एक म्हणजे माझा तेवढा अभ्यास कमी आहे, खूप आहे, खूप आहे.
बरोबर. नाही, आणि खूप कलाकार ऑलरेडी आहेत. बरोबर.
ह्या कुडाळमध्ये फक्त मीच एक कला क्षेत्रातला नाही, किरकिरा व्यक्ती म्हणून होतो, पण ह्यांच्यासारखे सगळे व्यक्ती आल्यामुळे मी हे होईल.
<chuckles> बरोबर.
पुन्हा विषयांतर करून माझीच मी इंट्रोड्यूस देतोय असं नको व्हायला, तुम्ही तुमच्या टॉपिककडे चला.
हं, हं.
मी तुम्हाला एक दुसरा असा प्रश्न विचारतो,
हं.
तुमच्यासारखी सकारात्मक विचार करणारी व्यक्ती,
हं.
आनंदीदायी आणि त्याला संगीताची आवड असणारी आमच्या कुडाळकडे का आकर्षित झाली, त्याचं मात्र गूढगुपित काय असेल तर आम्हाला सांगा.
हो. जे कोकणात म्हणजे सिंधुदुर्गात जवळपास मी गेले पंधरा वर्ष येते. आमचं एक छोटंसं घर देखील आहे आणि मला मूळतः निसर्गाची आवड आहे. आणि निसर्गाची आवड असल्यामुळे सतत मला इथे यावंसं वाटतं. समुद्रकिनारे, इकडचे जे सुंदर सुंदर बीच आहे, टुरिस्ट टुरिझम आहे, तर इथे आल्यावरती एक वेगळा एक आनंद मिळतो, एक सुकून म्हणतात त्याला, की मुंबईच्या त्या धकाधकीच्या जीवनातून वगैरे मुंबईला आपण खाली उतरलो की सगळ्या बिल्डिंग बिल्डिंग आणि माणसं माणसं, ते त्याच्यातून एक ब्रेक म्हणून मला इथे यायला आवडतं. आणि मी फार पूर्वीपासून येते. फक्त एक ठरवलं नव्हतं की इथे येऊन काय व्यवसाय करायचा हे कधी माझ्या मनात नव्हतं. फक्त एवढंच की इथे येऊन आपण काहीतरी असं करूया की जे जे like social work kind of a thing, की ज्याच्यातून आपल्यालाही आनंद आणि आपल्याला दुसऱ्यालाही आनंद देता येईल. तर मला वाटतं संगीत हे ते माध्यम आहे की जे मी स्वतःही एन्जॉय करते आणि दुसरेही त्याचा आनंद घेऊ शकतात.
सुंदर. आम्ही यात्रा राष्ट्रप्रेमाची हा एक उपक्रम घेऊन चाललो आहे आणि त्याच्यात एक दुसरा एक भाग असा आहे की कोणतंही राष्ट्र टिकवायचं असेल तर ती सकारात्मक लहरी, सकारात्मक वेव सिग्नल्स तयार झाले पाहिजेत.
हं. बरोबर.
आजकाल बरंच युवा पिढी म्हणा, म्हणजे संसारी जीवन, व्यावहारिक जीवन, शालेय जीवन, करिअर जीवन आणि हे सगळं लोकांचं उद्ध्वस्त होताना आपण बघतोय.
बरोबर.
काही कमी अंतरातच बरेच जण आपला तोल सोडतायत. तर माझी अशी अपेक्षा राहील तुमच्याकडे, जर हे बघा व्यवसाय म्हणून तुम्ही किती हे डिझाईन केलात हे तुम्हाला माहिती आहे, पण सोशल म्हणत असाल तर मी आवाहन करतोय, मी माझ्यासोबत जे काय आहे ते आवाहन आम्ही करतोय की आठवड्यातला एक दिवस तरी आमच्या या मिशनसाठी द्या, आमच्या म्हणजे आपल्या.
हं.
तर असे काही माझ्याकडे आम्ही गाव किंवा खेडी जिथे आहेत तिथे आम्ही जातोय आणि तिथल्या मुलांसाठी काही लेक्चर्स द्यायचे आहेत.
नक्की, नक्की. हं. हं, हं.
बाबांनी दिलेले लेक्चर्स नको असतात, बाबांचा राग येतो, पण आईने सांगितलेला ती मुलं ऐकून घेतात.
बरोबर.
तर बऱ्याच मुलांची तुम्ही संगीतरूपी आई होऊ शकाल का क कम्युनिकेशनसाठी आणि काउन्सिलिंगसाठी, हे मी विचारतो.
नक्की, नक्की. मला आवडेल तुमच्या टीममध्ये सहभागी व्हायला आणि आठवड्यातून एक दोनदा जसं शक्य होईल तसं एक आपण सोशल वर्क नक्कीच करू शकतो.
नक्की. ओके.
संगीताबद्दलची आवड वगैरे त्याबद्दल वगैरे सांगा.
लहानपणापासून आहे. अगदी म्हणजे मुंबईला इंडियन एज्युकेशन सोसायटीमध्ये असल्यापासून फिफ्थ स्टँडर्डपासून आम्हाला गायन हा विषय आहे, पाचवी सहावीपासून. आणि फक्त कधी कधी काय होतं की सगळ्याच पालकांच्या लक्षात येत नाही आपल्या मुलांच्या आवडीनिवडी, अपार्ट फ्रॉम अकॅडमिक्स, म्हणजे अभ्यासाव्यतिरिक्त हे जे एक्स्ट्रा जे ॲक्टिव्हिटीज असतात.
ओके.
तर मला लहानपणी आवड होती आणि मला गायनाच्या म्हणजे आमच्या ज्या बाई होत्या त्यांनीसुद्धा प्रगती पुस्तकामध्ये चांगले मार्क्स दिले होते. पण पुढे ते मी काही ती मा माझा म्हणजे ते शिक्षण मी पुढे काही घेऊ शकले नाही आणि माझ्या आईवडिलांच्या पण ते लक्षात आलं नाही आणि माझ्याही ते लक्षात आलं नाही. आणि अशा पद्धतीने मी त्याचं शिक्षण नाही घेतलं. पण नेहमी लहानपणापासून प्रत्येक पिक्चरची गाणी असो, मराठी असो, किचनमध्ये काम करताना काही मला चित्रकला, मी एक छोटी आर्टिस्ट आहे, तर चित्रकला करताना मी इंटिरियर डिझायनर आणि टेक्स्टाईल डिझायनिंगचा माझा अभ्यास केलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी म्हणजे जवळपास चौदा वर्ष मी कॉर्पोरेट इंडस्ट्रीमध्ये सर्व्हिस केलेली आहे.
वा वा.
पण ते करत असताना गाणं गुणगुणणं हे कंपल्सरी आणि दिवसाची म्हणजे सुरुवात उठल्यानंतर प्रत्येकाचं आपापलं वेगवेगळं हे असतं. कोणाला प्रवचन आवडतं, कोणाला नामस्मरण आवडतं. तर माझं एनर्जेटिक सुरुवात उठल्यावर पहिली गाणी, मग ती वेगवेगळ्या, कधी आज किशोर कुमारची, उद्या आशा भोसलेची, कधी इंग्लिश गाणीसुद्धा, as per the mood ते वाईब्स क्रिएट होतात.
Depend on depend on mode. Okay. Yes
म्युझिकनी तुम्हाला ते वाईब्स क्रिएट होतात, ती चेतना आणि ती ऊर्जा तुम्हाला प्रदान होते आणि ती ऊर्जा घेऊन मग आपण आपल्या दिवसाच्या कामाला सुरुवात करतो. असं मला ती सवय लागली. आणि कधी मी असा विचार केला नव्हता की कराओके क्लब वगैरे सुरू करीन वगैरे. पण मी जेव्हा पाहिलं की खूप जण असे आहेत की ज्यांच्यामध्ये आ त्यांना रंगमंच रंगमंचावरती सगळेच येत नाही, की ज्यांना हातात माईक आणि you know performer म्हणून सगळ्यांनाच संधी मिळत नाही.
yes
पण हा एक कराओके क्लब असा आहे की जिथे एक छोटा मंच आहे आणि तुमच्यासमोर एक चार पाच प्रेक्षक देखील आहेत जे तुमचे फ्रेंड्स आहेत आणि तुम्हाला ते दादही देतील, तुमचं कुठे चुकतं आहे, कुठे बरोबर आहे. आणि आपल्याला थोडीशी शाबासकीची एक थाप मिळाल्यावर आपल्यालाही हुरूप येतो की नाही नाही आवाज छान, अरे गाणं खूप सुंदर झालं, मस्त झालं. हे एक एक एनर्जेटी आहे, ती एकमेकांची एनर्जी आणि ते वाईब्स आपण एक्सचेंज करतो बेसिकली.
मला तर असं वाटतंय की तुम्ही हे जे काय उपक्रम सुरू केला, मी त्याला उपक्रम म्हणेन, तर हा खरंच गरजेचा आहे.
बरोबर बरोबर
कारण जो गाणं गातो तो उद्या आपल्या भावना पण व्यक्त करू शकतो. त्याला स्टेज डेअरिंग देण्यासाठी मी तर म्हणतो तुम्ही एज्युकेशन फील्ड आमच्याकडे एक वेगळ्या प्रकारचं आणलं KUDALमध्ये असं मी म्हणेन, ज्याचं मी नाव म्हणेन स्टेज डेअरिंग.
बरोबर. हो, ब
हा एक टॉपिक तुम्ही कोर्स सुरू केलात असं मी म्हणेन, असं आहे.
अगदी बरोबर आहे. कालच हो कालच KUDAL हायस्कूलमधली लहान एक मुलगी होती, ती एक म्हणजे एक फॅमिली होती, ते जेवायला आले होते आणि ती सहावीत असेल ती.
ओके.
ती तिने पाहिलं, ती बाहेरून बघत होती गाणं म्हणतायत, ती आतमध्ये आली आणि मी तिला म्हटलं तू हिम्मत तर कर ना, कारण हातामध्ये एक माईक घेऊन इथे बोलणं ह्याला सुद्धा एक आत्मविश्वास लागतो.
येस येस.
आणि तो माझ्यामध्ये शाळेत नव्हता, कॉलेजीमध्येही नव्हता, तो वयाच्या चाळीशी नंतर आलेला आहे. But it's <laughs> it's like you know better, म्हणजे म्हणतात ना की उशिरा का होईना आलेला येणं महत्त्वाचं आहे तो कॉन्फिडन्स. आणि मग त्या मुलगी ती मुलगी आली, तिने खूप सुंदर गाणं म्हटलं आणि इतकं छान, मी अजून एक म्हणते करत तिने अजून एक म्हटलं. आणि तिने काय केलं, त्या मुलीमुळे तिच्या वड वडील देखील होते, आई वडील देखील होते, वडिलांमधील सुद्धा कलाकार जागा झाला आणि वडिलांनी डायरेक्ट दर्दे दिल दर्दे जिगर गाणं म्हटलं.
अरे वा, अरे वा. कदाचित वडिलांचा वेगळा काहीतरी दर्द असेल, वडील हा प्रत्येक वेगवेगळ्या अँगलमध्ये असतो.
<laughs> नाही, आणि त्यांनी खूप म्हणजे त्यांचा एक इथे भोजनालय मेसचा त्यांचा व्यवसाय आहे एक फॉर अ चेंज म्हणून, आणि त्या एंटायर फॅमिलीनी ते म्हणजे ते जेवायला आलेले, जेवण विसरून ते संगीतामध्ये मग्न झाले, अर्धा पाऊण तास एन्जॉय केलं त्यांनी आणि ते लेफ्ट.
खरंच तुमच्याकडून मी म्हणूनच म्हटलं, तुम्ही आता मी तरी तुमच्या बाबतीत सांगताना म्हणजे बनीबाई आणि आम्ही तुमच्या बाबतीत सांगताना एकच सांगू, स्टेज डेअरिंगचा कोर्स चालू झाला आहे आमच्या कुडाळमध्ये असं सांगतो.
क्या बात है.
काय बनीबाई, हा सांगायला आम्हाला हे वाटेल, कारण बनीबाईंचा पण मी एक स्वभाव बघितला की बऱ्याच जणांना ते घडवण्यासाठी प्रयत्न करतात, पण माझ्यासारख्याला ते काय सांगतात, इथून पहिला बाहेर पड, कारण इथे तेवढा प्लॅटफॉर्म मिळत नाही.
<chuckles> अगदी बरोबर आहे. बरं.
आणि आमच्या गावठी याच्यात एक आहे जवळची होकल खुर्डी, म्हणजे इथल्या लोकल लँग्वेजमध्ये समजलं की नाही, जिथे पीक आता तुमच्या पटकन कळण्यासाठी जिथे पिकलं ते विकलं जात नाही.
<laughs> ओके. ओके. हां, जिथे पिकतं तिथे विकत नाही. बरोबर.
पण का विकलं जात नाही? आता टेक्नॉलॉजी आली आहे, जिथे पिकतं तिथे विकलं जाईल.
बरोबर.
आणि हे प्रयत्न करण्यासाठी आमचा हा उपक्रम आहे. तुमच्यासुद्धा स-, तुमच्याशी सुद्धा संवाद साधण्याचं कारण काय, वा तुम्ही हे काय चांगलं केलं म्हणून नाही, त्या चांगलेपणाचा मुलांच्या करिअरसाठी इम्पॅक्ट होईल.
इम्पॅक्ट होऊ शकतो.
आम्ही एक मिशन घेऊन चाललोय की मोबाईल मुक्ती व्यसन.
हो.
अरे पण व्यसन सोडताना दुसऱ्या हातात काहीतरी व्यसन दिलं पाहिजे.
बरोबर.
व्यसन म्हणण्यापेक्षा छंद.
हां आणि हो.
आम्ही हातातला मोबाईल काढू किंवा त्याच्यात आम्ही कराओकेचे ट्रॅक टाकून देऊ, सिंगिंग करा, पाठवा, अरेंज करू, रील स्पर्धा, कुठेतरी ते गुंतले पाहिजे असं आहे.
करेक्ट, करेक्ट. बरोबर आहे. आणि हे एक व्यसनच आहे. म्हणजे ना अ, अल्कोहोल, सिगारेटचं जसं व्यसन लागतं, तर ते व्यसन न करता संगीत, गीताचं जर आपण व्यसन केलं तर काय वाईट आहे? It's like it will help you एक निरोगी आयुष्य जगण्यासाठी
निरोगी मानसिक आयुष्य जगण्यासाठी नक्कीच.
नक्कीच याचा उपयोग होतो.
आणि मी तर माझ्या संपर्कात आता हल्ली कुडाच्या बाबतीत मी सांगतो, की डॉक्टर्स लोकांचे इथे क्लब्स आहेत, रोटरी संस्था आहेत, वकील लोकांच्या इथल्या संघटना आहेत, गणीबाईसारखी माणसं आहेत, बऱ्याच व्यक्ती सोशल ॲक्टिव्हिटी इथे आहेत.
हं, हं.
तर या सगळ्यांची तुम्हाला साथ लाभेल आणि नक्कीच हे सगळे तुम्हाला इन्व्हाइट करतील आमच्या जनजागृतीचे.
नक्कीच.
आणि KUDALचं पुन्हा पुन्हा एकदा मी सांगतो, मी खरंच आनंदी आहे, हॅप्पी आहे आणि मी लकी आहे. कुडाळमध्ये आहे मी, सिंधुदुर्गात माझ्या जिल्ह्यात आहे, असं आहे. कुडाळमध्ये नक्कीच तुम्हाला नक्कीच इथे प्लॅटफॉर्म मिळेल. कुडाळची लोकं दाद देणारी आहेत. फक्त माझा तुम्हाला कोऑपरेट अशासाठी राहील आमच्या मंचाच्या माध्यमातून की आठवड्यातून एक, मी तर म्हणेन विनंती करेन, आठवड्यातून एक जो आम्ही प्रोग्राम डिझाईन करतो त्याच्यात एक तासाचा तुमचा एक शो होऊन जाऊन दे की संगीताचा फायदा आणि आयुष्यात दुःखात दुःख आणि सुख याच्यावर काय.
हं. हां, हां. अरे नक्की. बरेचसे संगीताचे फायदे आहेत. हो.
सकाळची तर आपलं झालं, पुढच्या टॉपिकमध्ये तुम्हाला मी विचारणार हॅपीमधली तीन भाषात डेफिनेशन सांगा असं मी तुम्हाला म्हटलंय, मराठी, हिंदी आणि इंग्रजी.
हो. नक्की.
त्या आपल्याला मुद्द्याकडे जायचं आहे.
बरोबर.
तुम्हाला अजून काय सांगायचं आहे का?
अ, अजून म्हणजे कसं आहे, संगीत हे आपल्याला आपलं दुःख विसरायला सुद्धा मदत करतं. म्हणजे कधी-कधी डिप्रेशन प्रत्येकाला काही ना काहीतरी इश्यूज असतात, पण ते किती मोठे करायचे आणि किती दुर्लक्ष करायचं हे आपलं आपल्या हातात आहे.
नक्कीच.
आणि आपला आनंद हा दुसऱ्यामध्ये न शोधता आपण तो स्वतःमध्ये शोधला पाहिजे. स्वतःवरती प्रेम करून सकारात्मक जर तुम्ही भावना ठेवली तर एव्हरीथिंग म्हणजे सगळं सोयीस्कर होतं आणि इझी होतं.
सुंदर
So join our karaoke club, that's all. <laughs>
सुंदर सुंदर. आणि ह्या तुमच्या क्लबला बरेच वर्ग मिळतील आणि मला त्याच्यासाठी काहीच करावं लागणार नाही.
नक्की.
हा व्हिडिओ पब्लिश झाल्यानंतर तुम्हाला कळेल की इथे आमच्या इथे दर्दी लोक किती आहेत.
हं.
दर्दी म्हणजे दुःखात दडलेले नव्हे, संगीतातले दर्दी किती आहेत असं आहे.
कारण हो. हो, बरोबर, बरोबर.
आणि ज्या दर्दाने, ज्या भावनेने तुम्ही काम करताय, तुम्हाला एक सॅल्यूट्स आता.
हं. Thank you. Thank you so much. And special thanks to Mister Nadkarni की ज्यांनी मला तुमच्याशी इंट्रोड्यूस करून दिलं. So really special thanks to you. <chuckles> तुम्ही लगेच दोन दिवसामध्ये हा जो सपोर्ट दाखवला, ही खरंच जसं तुम्ही म्हणालात ती की सपोर्ट करणं ही खूप मोठी गोष्ट आहे.
आणि तो सुद्धा वेळेवर आणि वेळेत.
वेळ हो.
आणि KUDAL शहराचे आभार माना, तुम्हाला नक्कीच काहीतरी तुम्ही आपलंच लेकरू कोणतरी समजून ह्यांना बुद्धी दिली आणि मला कालपासून हे करतायत.
नक्की. <chuckles> नक्की.
मी काल त्या कार्यक्रमाच्या एडिटिंगमध्ये असल्यामुळे फोन उचलला नाही.
हं.
आता ह्यांचा फोन नाही उचलला तर त्याचे साईड इफेक्ट खूप आहेत. हां, ते साईड इफेक्ट झाले नाहीत कारण त्यांनाही कळतं की मी आता सध्या खूप बिझी आहे.
<laughs> नाही.
पण ज्यांनी मला माझ्या बॅड पॅचमध्ये हेल्प केली त्यांच्यासाठी मी कधीच बिझी असणार नाही.
नक्की.
सॉरी म्हणणार आणि मी जॉईन होणार. मी आता पुन्हा दोन कामं थांबवली आणि म्हटलं नाही जायचं कुठं, तुम्ही कोणाला शब्द दिलेला, चला त्या मॅडमांना भेटूया.
बरोबर.
ओके,
आणि दुसरं कसं आहे की चित्रपट संगीतामध्ये ना एक शक्ती आहे की जी सगळ्यांना जोडून पण ठेवते.
हो
त्याचे जे लिरिक्स असतात, ते जे ज्यांनी लिहिलेले असतात, ते आपण कधी-कधी ते आपण बोलू शकत नाही, ते आपण संगीताद्वारे आपण व्यक्त होतो.
बरोबर. म्हणजे डोळ्यातून आपण काय बघतो आणि कानातून काय ऐकतो हे दोघांचं एक कॉम्बिनेशन होतं एखादी मूवी बघताना.
तर असं बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळे मूवी बनवणारे सुद्धा काही मूवींना विरोध होतो कारण युवा पिढीवर परिणाम होऊ नये म्हणून, कारण ते होतं, ते ग्राफ पटकन करतं.
बरोबर. करेक्ट.
म्हणजे आम्ही बोलतो आणि ते मूवीमध्ये दाखवतो, ते मूवीमधलं पटकन कॅप्चर होतो. पण मी एक म्हणेन की आपला हा व्हिडिओ सुद्धा एक मूवी बेस आहे.
करेक्ट.
ह्या मूवीचा नक्कीच काहीतरी मुवमेंटसाठी उपयोग होईल जो राष्ट्रहितासाठी असेल.
ओके. नक्की. येस.
तुम्ही सैनिकांसाठी, मी तर म्हणेन सैनिकांसाठी मी काही स्क्रिप्ट लिहितोय, काही गाणी लिहितोय.
हं, हं.
सव्वीस जानेवारी ह्या सव्वीस जुलैला कारगिल दिन आहे, तर त्या दिवशी तुमचं काहीतरी प्रेझेंटेशन असावं.
हो, बरोबर. नक्की.
त्याच्यासाठी मी काही माझ्या लिहिलेल्या कविता आहेत, काही स्क्रिप्ट्स वेगळ्या आहेत, त्या घेऊन आपण काम करू. माझे सहकारी आहेत त्यांना पण मी हा विषय सांगेन. आणि त्या दिवशी बनी नाडकर्णीसुद्धा असले पाहिजे, त्यांना तुम्ही आग्रह केला पाहिजे, कारण तो हक्क म्हणजे मी तुम्हाला ती जबाबदारी देतोय की त्या शोला सव्वीस जुलैच्या ते असावेत असं मी विनंती करतोय.
नक्की. नक्की. सो जाता-जाता एकच सांग म्हणजे एक एक गाण्याची लाईन म्हणावीशी वाटते की जिंदगी प्यार का गीत है, जिसे हर दिल को गाना पडेगा. Thank you.
लेकिन गाने के लिए, उस गाने के लिए आपको ये studio में कराओके का उनका ट्रैक लिए मैडम का लेना पड़ेगा और आपको माइक हाथ में लेना, आपका जीवन का गीत गाना पड़ेगा.
<laughs> <laughs>
आपका जीवन क्या है वो मैं स्क्रिप्ट लिखूंगा.
बरोबर. म्हणजे माझा आवाज कसा येईल, मी कधी गायलं नाही, अरे नको, असे सगळे म्हणजे ना तुम्ही मनातून हे काढून टाकून बिनधास्त येऊन एक सुरुवात जर केली ना, तर ते तुम्हाला कळेल की हे किती आपल्याला आनंद देतंय. त्यामुळे औषधापेक्षा आनंदी राहणं ऑल्वेज बेस्ट.
आणि बोलता बोलता तुमच्या तोंडातून बिंदास हा शब्द आला, मी म्हणून माझ्या चॅनलचं नाव लिहिलं Bindas Bala.
हो, बिनधास्त.
कारण पत्रकारिता करताना सुद्धा मला बिंदास करायची आहे, मला कोणाशी वाद घालताना सुद्धा बिंदास करायची आहे, संवाद साधताना बिंदास करायचा आहे, कोणाशी काय करताना बिंदास, म्हणजे मला बिंदास जगायचं आहे, तुम्ही बिंदास जगा असं मी म्हणतोय.
बरोबर.
तर मित्र हो, स्वर प्रीतीचे स्वर प्रीतीचे जुळवण्यासाठी आणि जगण्यातले स्वर कसे असावेत त्याला साथ देण्यासाठी वेगळे काही कराओकेसाठी जीवन जगण्याचे ट्रॅक या मॅडम घेऊन आले आहेत असं मी म्हणतो. मी अजून नावाचा उल्लेख केला नाही, नाव इतक्यात मी त्यांना विचारणार नाही. त्यांनी इथे नाव निर्माण करावं. तुमचं काय नाव आहे ते आम्हाला नको आहे, इथे काय नाव आम्ही देतोय ते बघूया, कारण कुडाळवासी नाव देतात आणि ते चांगलंच नाव तुम्हाला देतील, समजलं की नाही?
ओके.
तुमच्यासाठी तो पुरस्कार ठरेल असं आहे.
नक्की.
तर मी मूळ मुद्द्याकडे वेगळ्या एका विषयाकडे नेतो. आपण सकाळपासून साधारण तीन तास बनीबाई सांगतायत, बनीबाईंनी सांगितलं तरी मी पटकन धावून काही कोणासाठी करत नाही, त्यांनाही माहिती आहे.
हं, हं, हं.
ते म्हणाले तुझ्या नजरेने बघ आणि तू ठरव, खरंच त्या फेक काम करतायत की नाही काम करतायत.
हं, हं. ओके.
मी म्हटलं ठीक आहे. पहिला तीन सेकंदात समजला. चेहरा जो असतो माणसाचा आणि स्वर सगळं काही सांगून जातो असं आहे. तर मी तुम्हाला मूळ मुद्द्याला हात घालतोय आणि विचारतोय की तुम्ही साधारण तीन तासाच्या आपल्या ऑफ the record चर्चेमध्ये सांगितलं मला आनंदी जीवनासाठी काम करायचं आहे.
हं, हं. बरोबर.
तर नेमका आनंद याची व्याख्या तुम्ही काय करू शकता? आपण त्याला मराठीमध्ये आनंद म्हणतो, हिंदीमध्ये खुशी म्हणतो आणि इंग्रजीमध्ये त्याला हॅपी म्हणतो.
बरोबर.
तर तीन भाषेमध्ये जर सांगू शकलात तर मला बरं वाटेल.
आनंद हा आपल्या मानण्यात सुद्धा असतो. आज जर मी मानला मी मी आनंदी आहे तर ऑफकोर्स मी आनंदीच आहे. आणि जर मी असं सतत निगेटिव्ह की नाही मला हे प्रॉब्लेम आहे, मला तो प्रॉब्लेम आहे, तर मी चोवीस तास त्या प्रॉब्लेममध्येच डुबून राहणार. हा आपला निगे आपला स्वतःचा अप्रोच, स्वतःवरती प्रेम करून एक एक म्हणजे you know एक पॉझिटिव्ह वाईब्सनी जर आपण जगलो आणि आहे ते म्हणजे भूतकाळचा विचार न करता, जास्त भविष्यकाळाचा पण विचार न करता, आहे तो क्षण आपण आत्ता जो क्षण, आता जशी ही इंटरव्ह्यू आपण एवढा हसत खेळत जो केला अँड I ह्याच्यात आनंद मला वाटला. <laughs> This is it, this life, म्हणजे हे आत्ता जो मोमेंट आहे तो आनंद आहे असं मला वाटतं. आणि हिंदीत सांगायचं झालं तर खुशी एक महक है,
वाह,
खुशी एक महक है, अगर हम पहले खुद नहीं महके तो दूसरों को क्या महकाएंगे.
सुनो सुनो सब सुनो, रोते मत बैठो, फिर आपका जो लाइन है वो आप सुनाओ,
आणि इंग्लिशमध्ये अच्छा फिर सुनाएंगे, ओके.
आप फिर फिर सुनाओ हिंदी में. Yes, once more.
खुशी एक महक है, खुशी एक महक है, पहले आप खुद को महकाओ, पहले आप खुद महको और फिर दूसरों को महकाओ. म्हणजे एखादं अत्तर आपण माझं आवडतं जर लावलं आणि फ्रेंड अरे खूप सुंदर सुगंध येतोय, तो मी लावलाय म्हणून येतोय ना तुम्हाला, तो लावलाय, तो मी लावलाच नसता तर कसा आला असता.
Good good good.
सो हा पॉझिटिव्ह अप्रोच ठेवणं गरजेचं आहे. इंग्रजीमध्ये हॅपीनेसची एक छोटीशी व्याख्या म्हणायची तर don't worry, be happy, that's it.
ही मी तर म्हणतो ही व्याख्या नसून स्लोगन आहे आणि हे तुमच्या studio त ते असावं, मला चार दिवसात ते दिसलं पाहिजे.
आणि ह्याच्यावरती एक सुंदर हो आणि ह्याच्यावरती एक सुंदर गाणं पण आहे अंग्र इंग्लिश.
धन्यवाद.
Thank you.